डॉ. चारुदत्त शिंदे यांच्या रुग्णविरोधी निर्णयाविरोधात छावा क्रांतिवीर सेनेचा इशारा. नाशिकच्या सिव्हिल सर्जन डॉ. चारुदत्त शिंदे यांच्या रुग्णविरोधी आणि बेजबाबदार निर्णयाचा छावा क्रांतिवीर सेनेने तीव्र शब्दात निषेध केला आहे. रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या या निर्णयाच्या विरोधात छावा सेनेने थेट आंदोलनाचा इशारा दिला. शहरातील गंभीर रुग्णांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये न पाठवता महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्येच उपचार करावेत, असा आदेश सिव्हिल सर्जन डॉ. शिंदे यांनी काढला असून या निर्णयाचा छावा क्रांतिवीर सेनेने तीव्र विरोध केला आहे. डॉ. शिंदे यांचा निर्णय म्हणजे रुग्णांच्या जीवाशी थट्टा आहे. महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये यंत्रसामुग्री, स्टाफची कमतरता असताना तिथे गंभीर रुग्ण कसे उपचार घेणार? हा निर्णय आम्ही सहन करणार नाही, असा इशारा करण गायकर यांनी दिलाय. औषधे व सामुग्रीच्या कमतरतेचे कारण पुढे करून सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णसेवा थांबवण्याचा डॉ. शिंदे यांचा निर्णय बेजबाबदार असल्याचे छावा सेनेचे म्हणणे आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा. 29 जुलै रोजी नाशिक सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी एक आदेश काढला, ज्या आदेशामध्ये त्यांनी नाशिक शहरातील जे सर्वसामान्य रुग्ण आहेत त्या रुग्णांना सिव्हिलमध्ये आणू नका किंवा जिल्हा रुग्णालयात पाठवू नका, त्यांना महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्याच ठिकाणी उपचार करायला थांबवा, असा जो आदेश काढलेला आहे. सर्वप्रथम या आदेशाचा मी छावा क्रांतिवीर सेना या संघटनेकडून जाहीर निषेध करतो. डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची माणुसकी संपलेली दिसते. यांना रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा नाशिक जिल्ह्यातले चारही मंत्री यांनी दिला आहे का? अहो, ज्या ठिकाणी महानगरपालिकेचे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी पुरेशा यंत्रणा आहेत का? त्या ठिकाणी सर्व रोगाचं निदान करणारे मशिनरी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत का? या सगळ्या गोष्टींची पहिले त्यांनी स्वतः व्हिजिट करून त्या ठिकाणची चौकशी माहिती घ्यायला पाहिजे होती, चौकशी करायला पाहिजे होती आणि त्यानंतर असं बालिशपणाचं वक्तव्य सिव्हिल सर्जन यांनी करायला पाहिजे होतं. परंतु त्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, कुठल्याही यंत्रणेशी ते बोलले नाही, डायरेक्ट आदेश काढून मनमानी कारभार या नाशिक जिल्ह्यामध्ये ते जर करत असतील, लोकांच्या भावनांशी खेळत असतील, तर या गोष्टी आम्ही संघटनेच्या वतीनं कदापि खपवून घेणार नाही. अहो, जर रुग्णाला सिव्हिलपर्यंत यायला उशीर झाला, त्याच्यातून एखाद्या रुग्णाच्या जीवाशी जर काही कमी जास्त झालं तर याची जबाबदारी नाशिक सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे घेणार आहेत का? त्याची जबाबदारी ते स्वीकारणार आहेत का? जर एखाद्या पेशंटला तात्काळ त्या यांच्या आदेशामुळं महापालिकेच्या रुग्णालयात नेलं, तिथं त्याच्या रोगाचं किंवा आजाराचं निदान झालं नाही आणि त्याला जर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येण्यास विलंब झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? या सगळ्या गोष्टी आणि कारण इतकं कमकुवत असं दिलेलं आहे की हे सगळे नाशिक शहरातले पेशंट जिल्हा रुग्णालयात येत असल्यामुळे आमच्याकडं औषधांचा तुटवडा निर्माण होतोय. अहो डॉक्टर चारुदत्त शिंदे साहेब, आपण सिव्हिल सर्जन आहात, आपण एवढ्या मोठ्या पदावर बसल्यानंतर जर आपल्याकडे औषधांचा तुटवडा निर्माण होत असेल तर आपण प्रशासनाला कागदपत्री व्यवहार केला पाहिजे आणि अतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी औषधाचा साठा मागितला पाहिजे, परंतु आपण ते केलं नाही. याचा अर्थ आपण आपल्याकडे असलेली जबाबदारी निष्काळजीपणे झटकतात, आपण निष्काळजी म्हणून त्या ठिकाणी काम करतात. याच्यापूर्वी आम्ही आपल्या कार्यकाळामध्ये अनेक चुकीच्या घटना घडल्या, त्याही मागच्या वेळेस नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे आमच्या पत्राद्वारे त्या केलेल्या आहेत आणि त्याची सुद्धा चौकशी करण्याची आम्ही नाशिक जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केलेली आहे. परंतु ते रजेवर गेल्या असता कारणाने आपल्या त्या कामांची चौकशी सुद्धा अजून प्रलंबित आहे आणि त्याच्यातच परत आपण हा नवीन एक पराक्रम केल्यामुळे निश्चित तुम्हाला डॉक्टरी पेशाला हा निर्णय शोभतो का? पहिले आपल्या मनाला आपण प्रश्न विचारा, नंतर असे आदेश काढा. हे मनमानी आदेश काढून तुम्ही नेमकं काय साध्य करताय? अहो, नाशिक शहराच्या ठिकाणी जर जिल्हा रुग्णालय असेल तर त्या ठिकाणच्या शहरातल्या लोकांना त्या ठिकाणी जाण्यापासून तुम्ही रोखू कसं शकता? तुम्ही त्यांना त्या ठिकाणी येण्यापासून तुम्ही प्रतिबंध कसे घालू शकतात? या सगळ्या गोष्टीची चौकशी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आणि नाशिक जिल्ह्यातले चारही मंत्री, कारण मी आज दुपारीच नरहरी झिरवाळ साहेब, माणिकरावजी कोकाटे साहेब आणि भुजबळ साहेब या तिन्ही मंत्र्यांशी फोनवर या सगळ्या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं असा निर्णय डॉक्टर सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे हे घेऊ शकत नाही. आम्ही सुद्धा त्यांना तात्काळ त्या निर्णयाच्या संदर्भात बोलतो, पण बघू येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर हा निर्णय रद्द झाला नाही तर छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून नाशिक सिव्हिलच्या समोर आक्रमकपणे आंदोलन करून या सर्व कायद्याच्या विरोधात आम्ही आक्रमकपणे कायदेशीर लढा लढू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा डॉक्टर चारुदत्त शिंदे साहेब आपणास विनंती करतो, आपण काढलेला हा आदेश तात्काळ मागं घ्या आणि नाशिक शहरातील सर्व लोकांची आपण माफी मागा, एवढी विनंती आपल्याला करतो. अन्यथा संघर्ष करणं हे आमच्या पाठीला पुजलेलं आहे. संघर्षातून न्याय घेणं हे आम्ही शिकलेलो आहोत. त्यामुळं परत एकदा जर आम्हाला संघर्ष करायची वेळ आली तर निश्चितपणे तो करू, पण ती वेळ आपण आमच्यावर येऊ देऊ नये एवढी विनंती आपल्याला करतो. जय हिंद.